नमस्कार मित्रांनो, मी आपला Datta Bhavar स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत की समजा मी एक YouTube channel नवीनच सुरू केलं आहे, तर सुरुवातीला थोडं मनात असं भीती वाटते की आपण आता चॅनल तर सुरू केलं आहे, तर आता आपण काय बोलणार, कॅमेऱ्याला कसं फेस करणार, आणि आपण तर कधी जिंदगीमध्ये कॅमेऱ्यामध्ये बघून कुठं बोललो नाही, काहीच नाही. तर काही घाबरायचं कारण नाही मित्रांनो, कारण की घाबरल्यावर काही होत नसतं. तर कुठून ना कुठून आपल्याला सुरुवात तर करावीच लागेल बघा. जसं की मी आता माझी पहिल्याच इच्छा होती की मी पण मला ब्लॉगिंग करण्याची खूप इच्छा होती, पण मी मुद्दामून ब्लॉगिंग नाही केली की कारण की मला वाटायचं की आपले मित्रमंडळी, आपले पाहुणे रावणे आपल्याला काय म्हणतील, म्हणजे असं तर थोडी लाज वाटायची, काही कोणी नावं ठेवल का, कोणी असं काही म्हणणार का, म्हणून मी काही इतक्या दिवस सुरू नव्हती केली बघा. तर मी आता सुरू केली आहे. मला आवड बी होती सुरू करण्याची, फक्त कोणी हसेल का, कोणी काय म्हणेल का, फक्त याच्यामुळे मी इतके दिवस थांबलो होतो. तर या थांबण्या थांबण्यामध्ये माझे कमीत कमी 2016ला मी चॅनल सुरू केला होता. 2016ला मी चॅनल सुरू करून आज बघा 2025 आहे, तर म्हणजे कमीत कमी 8 ते 9 वर्ष तर माझे असेच गेले, कोणी काय म्हणाल का आणि कोणी काय म्हणाल का म्हणून म्हणून. तर हे बघा मित्रांनो, तुमचे स्वप्न आहेत पूर्णही तुम्हालाच करायचे आहेत. तुम्ही ज्या दिवशी थांबले त्या दिवशी संपले. त्यामुळे कसं असते माहिती आहे का, कोणती बी एक वैयक्तिक सांगतो, समजा एक सुरुवात कुठून ना कुठून तर आपल्याला करावंच लागेल. तर तुमची सुरुवात म्हणजे तुम्ही जर आज सुरुवात केली तर तुमचं अर्ध जे तुमचं समजा ध्येय स्वप्न आहे ते तुम्ही आजच जिंकता, म्हणजे तुम्ही सुरुवात जरी केली तर बरं का. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा येतो की यूट्यूबवर की मला नाही जमणार, मी करू शकेन का, हे आपलं काम आहे का, अरे बाबा आपलं काम आहे का नाही, आपलं सगळे लोकं कुठल्या कुठं चालले लोकं. ते सौरभ जोशीचं एक उदाहरण घ्या, ते भारतातलाच एक नंबरचा ब्लॉगर झाला आहे, त्याला बी सुरुवातीला काही जमत नसे, ते पण सुरुवात त्यांना अशीच केली. सुरुवात करता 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 शिकता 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 शिकला तो पण. का कोणी एकदम आईच्या पोटातून कोणी काही शिकून येत नसते, बाहेर शिकावं लागते सगळ्या गोष्टी. तर कसं आहे, सुरुवात करा, कोण काय म्हणाल कोण काय नाही. आणि मी पण आता यूट्यूबला ब्लॉग बनवायसाठी मी पण सुरुवात केली आहे बघा. मी पण खूप लाजायचो, पण लाजल्याने काय होत नाही. सुरुवात करा, जे तुम्हाला आवडते ते करायचं बिंदास, काही भ्यायचं नाही. आणि आपलं Datta Bhavar YouTube channel आहे, तर मी पण आता मला थोडाफार अनुभव झालेला आहे, म्हणजे मी आता एक 1-2 महिन्यापासून करायलो तर मला थोडे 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 कळालं आहे कसं करायचं, कसं काय करायचं. मी आता समजा रोज अभ्यास करतो की आज काय करायचं, समजा उद्या काय करायचं, व्हिडिओची एडिटिंग कशी करायची, व्हॉइस ओव्हर कसं करायचं, पुन्हा अजून राहिली यूट्यूबची काही तुम्ही म्हणता यूट्यूबला आपण व्हिडिओ टाकले आहेत तर काही व्ह्यूज येत नाहीत, तर काही मित्रांनो यूट्यूबची सेटिंगसुद्धा करावी लागते, जे की तुम्हाला कोणी सांगत नाही. आणि आपल्याला समजा आपण ग्रामीण भागातले हो तर आपल्याला कसं आहे, जास्त कोणाला कळालं तरी पण कोणी सांगत नाही मुद्दाम की कशाला सांगायचं, हा वर गेला तर. त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, तर त्यामुळे मला सर्व समजा मी आता एक 3 ते 4 महिने झाले समजा जवळजवळ मी समजा करायलो, तर मला सगळी माहिती झालेली आहे की यूट्यूबची सेटिंग कुठून करावं लागते, एक YouTube studio app download करावं लागते, त्याच्यामध्ये आपले सर्व कंटेंट दिसतो, तिथून काही टॅग्स वगैरे एडिट करावं लागते, आपले डिस्क्रिप्शन एडिट तिथून करता येते, टायटल एडिट करता येते तिथून, आणि काही सेटिंग आपल्याला ब्राउझरमधून, क्रोम ब्राउझरमधून जाऊन कराव्या लागतात चॅनल सुरू केल्याच्यानंतर नवीन नवीन असल्यावर. तर त्या पण मी तुम्हाला सेटिंग सांगणार आहे. तुम्ही फक्त मी म्हणजे आपण माझं एकच उद्दिष्ट आहे की मी बी शिकायलो यूट्यूबवरती, मी पण यूट्यूब चालू केलं ब्लॉग बनवणं, आणि तुम्हीही ब्लॉग बनवणं चालू करा. आणि काही अडचण आली तर बिंदास आपल्या मित्र समजा आपल्या मित्राला बिंदास तुम्ही हक्काने विचारू शकता, कमेंट करून सांगा की भाऊ आम्हालाही सुरू करायचं आहे आणि काहीतरी समजा थोडं आम्हालाही सांगा, तर मी तुमच्यासाठी बिंदास कधी बी तुम्ही कमेंट करून विचारा, कधी बी मी तुम्हाला सांगायला तयार आहे आणि आपल्या माणसाला मी मदत करायला कधीही तयार आहे. YouTube channel सुरू करण्याचं काहीही अवघड नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाबरायचं तर बिलकुल नाही, भियायचं नाही, घाबरायचं नाही, लाजायचं नाही, ह्या 3 गोष्टी बिलकुल करायच्या नाही. काही नाही, काय होणार आहे होऊन होऊन काय होणार आहे, सुरुवातीला थोडंसं अवघड जातेच, जाऊ द्या ना, काय फरक पडतो, तुम्ही सुरुवात तर करा ना, कुठून ना कुठून सुरुवात तर करावीच लागेल ना. तर बघा मित्रांनो, मी माझे वैयक्तिक माझं मत मी तुमच्यासमोर आज शेअर केलं आहे. माझं बी उद्दिष्ट होतं की तुमच्यापर्यंत हे पोहोचवावं. आणि मी आहे बघा हिंगोलीचा, हिंगोलीमध्येच मी राहतो, सुराणा नगर या भागात राहतो. तर आपल्या हिंगोलीतल्या सर्व मित्रमंडळींना, आपल्या जवळच्या सोयऱ्या धायऱ्याच्या माणसांना, आपल्या सगळे आले त्यामध्ये, आपले सगळे मित्रमंडळी परिवार आपले सगळे एकच हो आपण. तर कोणालाही YouTube channel सुरू करायचं असेल, लाज वाटत असेल, भीती वाटत असेल, कोणी काय म्हणेल का, तर काही घाबरायचं नाही, बिलकुल सुरू करा. आणि काही बी अडचण आली तर मला विचारा, मी बी चॅनल तर तुम्हाला काही मला जेवढी बी माहिती आहे, नॉलेज आहे, मी ते तुम्हाला बिलकुल शेअर करीन. काय घाबरायचं नाही, बिंदास सुरू करा. मी पण सुरू केलेलं आहे आणि सुरू करा तुमची जर्नी, आजच सुरू करा बिंदास, काही टेन्शन नाही. इथं काय पैसे लागत नाही, काय नाही ना, असं काही नाही लय मोठी गोष्ट की एखादा मोठा कॅमेरा लागणार का, का ड्रोन कॅमेरा लागणार आहे का, इथं काही असा सेटअप लागणार आहे का, काहीच लागत नाही. तुमच्या हातातला मोबाईल घ्या आणि सुरू करा रेकॉर्डिंग. काय होणार आहे, जरा सुरुवातीला 2-4 व्हिडिओ जरासे हे होणार आहेत, खराब बनतील, काही तुम्हाला बनणार नाही, काय होणार नाही जास्तीत जास्त. तुम्ही सुरुवात तर करा, काय नाही. तुम्ही चॅनल सुरू करायचं मस्त, थोडे त्यामध्ये थंबनेल वगैरे ते सगळं मी सांगतो. थंबनेल, डिस्क्रिप्शन, टायटल, टॅग्स अशा बरोबर SEO friendly असल्या पाहिजे, अशा टाकायच्या. आणि हे बघा मित्रांनो, आणि जसं तुम्ही जसं तुम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये आहात तसं कॅमेरा समोर जायचं, काही घाबरायचं नाही. कोणीही प्रोफेशनल सुरुवातीला बनत नाही. सुरुवातीला तुम्हाला कष्ट करून आणि ते तुम्ही ब्लॉग रोज करता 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 तुम्ही शिकता ऑटोमॅटिक की अरे यार आता या व्हिडिओमध्ये असं झालं, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असं नाही करायचं, अरे यार आपण आता या व्हिडिओला असा टायटल टाकला, आता कुठं कोणता टायटल द्यायचा आणि आता आपण या कोणत्या कॅटेगरीमध्ये टाकायचा, त्याच्यामध्ये बी खूप असते. समजा आपण व्हिडिओ टाकायलो एखादा मंदिराचा प्रवास करताना मंदिराचा, तर आपल्याला त्याला द्यावं लागेल ट्रॅव्हल अँड इव्हेंट समजा. आणि एखादा आपण स्वतःचा अनुभव वगैरे शेअर करत असेल, असा ब्लॉग बनवायलो आपल्या शेतातला, आपण असं स्वतःचं सांगायलो, तर तिच्यात कॅटेगरी असतात खूप. पीपल अँड ब्लॉग कॅटेगरीमध्ये त्या परफेक्ट कॅटेगरीमध्ये व्हिडिओ बसवायचा असतो. जसं की कॉमेडीचा व्हिडिओ असेल तर कॉमेडी कॅटेगरी असते, एज्युकेशनच्या बाबतीत तुम्ही काही जर शिकवत असाल लोकांना तर एज्युकेशन असते, असं काही जर समजा सायन्स आणि टेक्नॉलॉजी बारे त्याच्यात असे खूप कॅटेगरी पण असतात. तर ते भरपूर लोकांना सुरुवातीला माहीत नसतात, मलाही माहीत नव्हतं, मी पण सुरू केलं त्यानंतरच समजा आता शिकायला एक गोष्ट. आणि माझं एकच उद्दिष्ट आहे की समजा जे बी आपला ग्रामीण भागातला माणूस आहे, मुलगा आहे, जे बी कोणी असेल, भगिनी असेल, कोणी काका असेल, मामा असेल, कोणी बी असेल, त्यांना बी सुरू करायचं आहे ना, ते बिंदास सुरू करा, काही लाजू बिजू नका, काही लाजायचं नाही. आणि काही बी अडचण आली तर हे Datta Bhavar चॅनल आपल्या सेवेत हजरच आहे, तुम्ही कधी विचारा, मी तुम्हाला सांगण्यासाठी कधी बी तयार आहे. तर मित्रांनो, आजचं मी मुद्दा तुमच्यासाठीच बनवलं होतं, आपल्या हिंगोलीतल्या, खास करून आपल्या हिंगोलीतल्या भागातील लोकांसाठी, तर आपल्या माणसांसाठी तर मुद्दामच मी सांगितलं आहे. कारण की मला खूप लोक माणसं भेटत आहेत आणि विचारत आहेत की यार मला बी करायचं यार, पण लाजच वाटते यार, मी कसं करू यार. तर काही लाजा गिजायचं नाही, आपला हा जवळचा माणूस आहे तुमच्या सेवेसाठी. तुम्ही कधी बी एक दुसऱ्याला पुढं घालायसाठी मी तत्पर आहे तुमच्यासाठी, कधी बी विचारायचं. आणि आपली एकच इच्छा आहे की आपल्यामुळे जर कोणी जर एखादा समोर जात असेल तर बिंदास आपण त्याला मदत करायला तयार आहोत. घाबरू नका, काही नका, बिंदास सुरू करा. सुरुवातीला काही नाही, एक मोबाईल असला तरी बस काम होऊन जाते तुमचं. YouTube चॅनलला काही पैसे लागत नाहीत आणि एक मोबाईल तर प्रत्येकाकडे आहेच. आणि सुरुवातीला काही एडिटिंगचे ॲप्लिकेशन जे आहे तर समजा व्हिडिओ गुरु, VN app, CapCut हे सुरुवातीला काही फ्री पण आहेत. आणि नंतर समजा ते पैशाचे समजा आपल्याला जास्त समजा एडिटिंग करायची तर पैसे लागतात, बाकी काहीही लागत नाही. फक्त तुमचा स्वतःचा आत्मविश्वास तुमच्यावर आहे, विषय संपला. काही टेन्शन घ्यायचं नाही, सुरुवात करा, काय लाजायचं नाही. लाजू लाजूच आपण मागं राहिलोय पा, तुम्हाला सांगायलो मी, काही लाजायचं नाही, बिंदास सुरू करा आजपासून. आणि तुम्हाला हे बघा, आज मी मुद्दाम तुमच्यासोबत शेअर करत आहे ह्या गोष्टी. हे बघा, कोणी मोठमोठे यूट्यूबर वगैरे हे मोठमोठे जे लोक आहेत तर त्यांना सगळं माहिती आहे, हे कोणीही कोणाला सांगत नाही. पण मी तुम्हाला मुद्दाम सांगायलो, तुम्ही सुरू करा. जेवढंही मला माहिती आहे मी तुम्हाला सर्व काही सांगेन, तुम्ही विचारा फक्त.
तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला हा आजचा मी छोटं एक तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. हा तुम्हाला चांगला माहितीपूर्वक असा वाटला असेल, त्याच्यातून काहीतरी तुम्हाला मिळाला असेल तर लाईक करा. आणि तुम्हाला काय काय बी तुम्हाला जर काही करायचं असेल तर मला कमेंट करून सांगा की हो भाऊ आम्हालाही करायचं आहे, तर कमेंट करून सांगा, मग मी बी तुम्हाला मदत करेन. आणि आपला चॅनल आहे लाडकं Datta Bhavar, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहे. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.